तुम्ही तुमच्या घरामध्ये कितीही स्वामींची सेवा केली आणि तुमच्या पितरांची सेवा जर नाही केली तर तुमची पूर्ण जी सेवा स्वामींची आहे ती पूर्ण अपूर्ण ठरते. स्वामी तुम्हाला आशीर्वाद देऊ शकत नाही, कारण तुमचे पित्र तुमच्यावर नाराज आहेत, तुम्हाला खूप प्रखर पितृदोष आहे. तर आपल्याला काय करायचं आहे? तर अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर घरामध्ये प्रखर पितृदोष असेल किंवा घरामध्ये पितृदोष असेल, घरामध्ये त्या सतत आजारपण किंवा लग्न न होणे, संतती प्राप्त न होणे, घरात सतत किटकिट होणे, अशा जर गोष्टी घडत असतील तर तुमच्या घरामध्ये 100% पितृदोष आहे आणि तुमचे पितृ तुमच्यावर खुश नाही आहेत. कारण आपण स्वामींची किती सेवा करू, आपल्या कुलदेवीची किती सेवा करू, पण आपल्या पितरांची आपण सेवा नाही केली, त्यांची वेळेवर आपण आठवण नाही काढली, त्यांना जेवू घातलं नाही, त्यांची सेवा जर नाही केली तर मग आपल्याला ते पित्र खूप जास्त त्रास देतात आणि मग आपल्या समोर ते संकट आणून उभे करतात. त्याच्यामुळं कोणतेही नवीन कार्य जर काढले किंवा काही जरी आपल्या घरामध्ये आपण शुभ कार्य काढलं की आपल्याला त्यात काही नाही काहीतरी अडचणी निर्माण होत असतात. त्याच्यामुळे काय करायचं बघा, स्वामींनी सांगितलं आहे की पहिलं तुम्ही तुमच्या पितरांची सेवा करा, नंतर तुम्ही तुमच्या कुलदेवीची सेवा करा, नंतर माझी सेवा करा. म्हणजे स्वामी स्वतः तिसऱ्या पायरीवर आहेत. त्याच्यामुळे स्वामींची सेवा करायच्या अगोदर तुम्हाला तुमच्या पितरांची सेवा, तुमच्या कुलदेवीची सेवा, नंतर स्वामींची सेवा करायला तुम्हाला मुभा आहे. तर काय करायचं आहे, उद्या आहे एकादशी. बघा, एकादशी उद्या आहे. उद्या षडतिला एकादशी आहे. गेलेली एकादशी पुत्रदा एकादशी होती, आता ही षडतिला एकादशी आहे. 12 महिन्यातून 24 एकादशी येतात आणि ह्या 24 एकादशी आपल्याला उपवास जरी नाही धरला तरी तुम्हाला एक सेवा सांगणार आहे मी. ही सेवा तुम्ही प्रत्येक एकादशीला करायची, 15 दिवसातून एकदा. पण तुमचा जे काही पितृदोष आहे, 7 पिढ्यांचा पितृदोष नाहीसा होतो ह्या सेवेनं. त्याच्यामुळे तुम्हाला ही सेवा प्रत्येक एकादशीला करायची आहे. भले तुम्ही जर उपवास नाही केला तरी चालतो, पण सेवा मात्र नक्की करायची. तर काय सेवा आहे, कशी आहे, पूर्ण माहिती सांगणार आहे, त्याच्या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. जे गुरुमाऊलीसुद्धा वारंवार सांगतात की पितरांची सेवा करणं अनिवार्य आहे किंवा पितरांची सेवा करणं हे आपलं कर्तव्य आहे. तर आपल्या घरामध्ये पितृदोष असेल तर आपल्याला काहीही सुधरत नाही. तुम्ही कितीही कष्ट करा, तुम्ही किती राब राब राबा, तुमच्या कष्टाचं फळ तुम्हाला मिळत नाही. ज्या घरामध्ये पितृदोष असेल, म्हणजे आपण एखाद्या घरात जातो आणि आपल्याला गेलं की कसं एकदम असं भन्नाट लागतं, उदास वाटतं, आपल्याला करमत नाही, असं वाटतं तिथून मी कधी निघून जाईल असं होतं आपल्याला.
तर असं हे कधी होतं की ज्या घरामध्ये म्हणजे पितृदोष आहे आणि त्या घरामध्ये पितरांची सेवा होत नाही, पितृ त्या घरावर नाराज आहेत, असं त्या घरामध्ये होतं ज्या घरामध्ये पितृदोष असतात. त्याच्यामुळे घरामध्ये आपल्या कितीही काही आपण केलं तरीही पितरांची आठवण वेळेवर करायची आणि पितरांची सेवा करत राहायचं, जेणेकरून जे काही पुढचे जे काही काम आहे ते आपले निर्विघ्न पार पडतात. पुढच्या जे काही आपण सेवा पण करतो ना, तर त्या सेवाचं फळ आपल्याला मिळत असतं. तर काय सेवा करायची आहे, तर तुम्हाला म्हणजे कधीही तुम्ही दिवसभरातून ही सेवा करू शकता. फक्त एवढं लक्षात ठेवायचं की जेवण करायच्या अगोदर ही सेवा करायची, जेवण नंतर करायचं पारायण झाल्यावर. तर हे बघा, संक्षिप्त श्रीमद भागवत याचं पारायण तुम्हाला करायचं आहे आणि हे 700 श्लोकी ग्रंथ आहे, छोटा ग्रंथ आहे, मोठं भागवत नाही आहे. मोठा ग्रंथ तो वेगळा आहे, हा 700 श्लोकी आहे, म्हणजे 1-1.5 तासामध्ये याचं पारायण पूर्ण होतं आणि मराठीतून आहे, खूप सोपं आहे वाचायला पण, म्हणजे वाचते वेळेस आपल्याला कळतं. त्याचबरोबर 14 अध्याय आहे त्याच्यामध्ये, हे पूर्ण 14 अध्याय वाचले तर तुमचा एक पारायण पूर्ण होतं. असे हे 15 दिवसातून एक पारायण तुम्हाला करायचं आहे, म्हणजे वर्षातून 24 पारायण तुमचे पूर्ण होतात आणि याने खरंच खूप जास्त फरक पडतो. आपण जेव्हा पितरांची सेवा करतो तर फक्त बरेच जण पितरांची सेवा म्हणजे फक्त पितृ पंधरवाडा येतो तेव्हा त्याच वेळेस करतात. आपण त्यावेळेस तर करायचीच असते, पण आपण इतर वेळेससुद्धा पितरांची सेवा करायची, कारण आपले जे काही दोष असतात ना ते पूर्णपणे निघून जातात. त्याच्यामुळे ही 15 दिवसातून ही एक खूप छान संधी आहे पितरांची सेवा करण्यासाठी. तर खूप सोपा ग्रंथ आहे, केंद्रामार्फत किंवा धार्मिक दुकानात तुम्ही कुठेही तुम्हाला मिळून जातो. तर हा वाचायचा कसा, आपण जेव्हा पारायणाला बसतो, तुम्ही घरी वाचू शकता किंवा तुम्ही जवळपास केंद्र असेल तर केंद्रात जाऊन पण तुम्ही वाचू शकता. तर घरी वाचते वेळेस फक्त दुपारची वेळ टाळायची, 12 ते 12:30 हा अर्धा तास सेवा नाही करायची, नंतर तुम्ही कधीही वाचू शकता. तर वाचायचं कसं, आपण खाली आसन घ्यायचं, जो व्यक्ती वाचणार आहे त्या व्यक्तींना खाली आसन घ्यायचं, समोर पाठ किंवा चौरंग ग्रंथ ठेवायला घ्यायचा. त्याचबरोबर दिवा अगरबत्ती, तुम्ही देवघरासमोर बसत असाल तर देवघरामध्ये दिवा अगरबत्ती चालू पाहिजे. त्याच्यानंतर कारण काय होतं आहे, आपण जेव्हा सेवा करतो ना तर आपल्याला हे दोन्ही चालू पाहिजे. त्याच्यानंतर सेवा करते वेळेस आपल्याला सर्वप्रथम स्वामी स्तवन घ्यायचं. स्वामी स्तवन घेतल्यानंतर एक माळ श्री स्वामी समर्थ महाराजांची घ्यायची, त्याचबरोबर गणपती अथर्व शिष्य हे घ्यायचं आणि नंतर मग पहिल्या अध्यायाला सुरुवात करायची. खूप सोपा ग्रंथ आहे, मराठीतून आहे, वाचते वेळेस पूर्ण त्याचा उच्चार आपल्याला समजतो, त्याचा अर्थ समजतो आणि वाचते वेळेस पण काही कठीण जात नाही. त्याच्यामुळे नवीन जरी असताल तरी तुम्हाला खूप सोपा जाणार आहे वाचायला. छोटे छोटाले अध्याय आहेत, जास्त मोठा नाही आहे. तुम्हाला दिसायलाच बघा, दिसायला खूप छोटा ग्रंथ दिसतो, त्याच्यामुळे 1-1.5 तासामध्ये ग्रंथ पूर्ण वाचून होतो, जास्त वेळ लागणार नाही आहे. पण खरंच सांगते, तुम्हाला जर पितृदोष जर असेल तर तुम्ही ही सेवा खरंच चालू करा, खूप जास्त फरक पडेल तुम्हाला. म्हणजे सुरुवातीला तुम्ही 2-4 पारायणं जर केले ना तर तुम्हाला लगेच फरक दिसायला सुरुवात होईल, तुमच्या घरातलं वातावरण लगेच चेंज होईल. आणि तुम्हाला जर खूप जास्त पितृदोष जर असेल तर तुम्ही रोज पण याची सेवा घेऊ शकता, रोज पारायण घेऊ शकता याचे. जोपर्यंत तुमचा पितृदोष कमी होत नाही तोपर्यंत ह्या ग्रंथाचं पारायण तुम्ही सोडायचं नाही आहे, करत राहायचं, जितकं होईल तितकी त्याची सेवा करत राहायची. तर पूर्ण 14 अध्यायाची वाचून घ्यायची, म्हणजे एक पारायण त्याचं पूर्ण होतं. बाकी दुसरं काही करायची गरज नाही तुमची, तुम्हाला म्हणजे दुसरी सेवा काही नाही आहे. 14 अध्याय वाचणं झाले की पूर्ण एक पारायण होतं. नंतर मग आपण वाचते वेळेस फक्त एवढं लक्षात ठेवायचं की वाचते वेळेस बोलायचं नाही, उठायचं नाही, कारण ही कोणती सेवा करते वेळेस आपण करतोच, आपल्याला तेवढं माहितीच आहे. आणि खरंच खूप छान सेवा आहे ही, म्हणजे प्रभावी सेवा आहे. आणि आपले जे काही दोष आहेत ते कमी होतात ह्या सेवेने, पितरांचे दोष. त्याच्यामुळे नक्की करा. आपल्याला माहिती आहे की बघा, पूर्वज आपले गेलेले असतात आणि त्यांच्या प्रॉपर्टीवर आपण आज जगत आहोत किंवा त्यांचं काही ना काही आपल्यावर ऋण असतं, ते ऋण फेडण्यासाठी आपल्याला त्यांची सेवा करायची असते. आपण म्हणतो पित्र सगळ्यांना असतात, असं नाही की कोणी म्हणतं की आमचे आईवडील जिवंत आहेत, आमचे सासू-सासरे जिवंत आहेत, आम्हाला पित्र आम्हाला नाही आहेत. पण तसं नसतं. आपण आपले पूर्वज जे आहेत त्यांच्या नावाखाली आपण आहोत, त्यांचं नाव आपल्या नावाशी कुठे ना कुठे जोडलेलं आहे. म्हणून गुरुमाऊलींनी सांगितलेलं आहे की 4 पिढ्यापर्यंत आपल्याला सुतक पाळायचं असतं, 4 पिढ्यांपर्यंत आपल्याला पितरांचे दोष असतात. त्याच्यामुळे जे काही पितरांचे दोष आहेत ना ते सगळ्यांना असतात, सगळ्यांना पित्र सगळ्यांना असतात. त्याच्यामुळे तुम्हाला कितीही काही असलं, तुमचे पूर्वज गेलेले असतात, त्यांचे दोष आपल्याला लागलेले असतात, त्याच्यामुळे त्यांचं कुठे ना कुठे आपल्यावर ऋण पण असतं, ते ऋण फेडण्यासाठी पण आपल्याला त्यांची सेवा करावी लागते, त्यांची वेळेवर आठवण काढावी लागते. तर त्यांची जे काही दोष आहेत ते घालवण्यासाठी खूप छान ही सेवा आहे. तर हा ग्रंथ तुम्हाला कुठे केंद्रामार्फत मिळत असेल तर तुम्ही आणून घ्या आणि त्याची सेवा करा. एकादशीला, प्रत्येक एकादशीला त्याची सेवा करायची न चुकता. तर I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ कळाला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी आणि परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.